दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. मागील दोन दिवसापासून उजनी जलाशयावर चांगल्या पावसाची नोंद होती आहे. काल चौतीस मिलीमीटर पाऊस झाला होता, तर आज तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद सकाळी सहा वाजेपर्यंत झालेली आहे. या पावसाळा हंगामात उजनी जलाशयावर एकूण तीनशे नव्वद मिलीमीटर पाऊस झाला आहे आणि मे महिन्यामध्ये जो मान्सूनपूर्व पाऊस झाला होता तो दोनशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झाला होता आणि एक जूनपासून आता तीनशे नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनी धरण एकशे पाच पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि ते क्षमतेने भरण्याच्या आता मार्गावर आहे. दरम्यान धरणातून सोडण्यात आलेला पाण्याचा विसर्ग हा वाढवून पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. वीज निर्मितीसह सोळा हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर मुख्य कालव्यात चारशे, दहिगाव योजनेकरता साठ, सीनामाढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट सोळा टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन पॉईंट एक्कावन्न टी एम सी इतकं आहे. दौंडची जी आवक आहे ती अकरा हजार क्युसेक इतकी आहे. दरम्यान वीरमधनं सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा केवळ दोन हजार क्युसेक इतका आहे.